Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
नेरळ येथे मुख्य वाणिज्य निरीक्षक कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती प्रथमच उत्साहात साजरी. मुख्य वाणिज्य निरीक्षक, चीफ कमर्शियल इन्स्पेक्टर कार्यालय, नेरळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती यंदा प्रथमच मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष जामघरे यांनी केले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर थोडक्यात माहिती दिली. सौ जयश्री पाटील madam, sub inspector R P F यांनी बाबासाहेबांच्या महिलांच्या सक्षमीकरणातील योगदानावर प्रकाश टाकला, तर ऋषिकेश आडेकर यांनी त्यांच्या सामाजिक योगदानाचे विश्लेषण केले. लोणावळा येथील मुख्य वाणिज्य निरीक्षक शिरीष कांबळे यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या जीवन प्रवासावर आणि त्यांच्या विचारांच्या आजच्या काळातील उपयुक्ततेवर सविस्तर भाष्य केले. या कार्यक्रमात वाणिज्य विभाग, ऑपरेटिंग विभाग तसेच रेल्वे संरक्षण दलाचे अनेक कर्मचारी उपस्थित होते. याशिवाय माधुरी सोनावणे, सी बी एस अंबरनाथ आणि प्राध्यापक अश्विनी लाड कांबळे यांची विशेष उपस्थिती लाभली, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्याचा सुमारे शंभरहून अधिक व्यक्तींनी आस्वाद घेतला. नेरळ येथील मुख्य वाणिज्य निरीक्षक कार्यालयात असा कार्यक्रम प्रथमच पार पडला आणि तो अत्यंत प्रेरणादायी व यशस्वी ठरला.